मंडळी नमस्कार. मी आज शरद पवार साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करणार आहे. मनपूर्वक अभिनंदन, होय अभिनंदन. आश्चर्य वाटेल, sushil kulkarni कुलकर्णी ए ए ए अधोरेखित वाक्य, पवारांचं अभिनंदन कसं काय करतोय असं वाटेल. होय, पवारांचं अभिनंदन करतोय, मनपूर्वक अभिनंदन करतोय यासाठी की पवारांचं मिशन कंप्लीट झालंय. पवार आपल्या मिशनमध्ये यशस्वी ठरलेत, आपल्या ध्येय धोरणांच्या मध्ये यशस्वी ठरले आहेत आणि हे घडलं ते साहेबांच्या धोरणामुळे. खात्रीनं पटलं आपल्याला, हे जे काही घडलं ते साहेबांच्या धोरणामुळे. मिशन कंप्लीट झालंय ते महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंचं महत्व संपवण्यात, आणि ते घडलंय. मी ठाकरेंचं महत्व म्हणतोय, यात राज ठाकरे पण आले. तुम्हाला आठवत असेल, शरद पवारांचा भला थोरला प्रकट इंटरव्ह्यू राज ठाकरेंनी Pune त घेतला होता, तेव्हा पवारांना स्टेजवर घ्यायला असा हात दिला होता आणि त्यावेळी राज ठाकरे काही वेळापुरते पवारांच्या जवळ गेले होते. आठवतंय? पवारांनी राज ठाकरेंना आपली मुलाखत घ्यायला लावून राज ठाकरेंची क्रेडिबिलिटीच खलास करून टाकली. खलास. हे काय कुठेही जाऊ शकतात. मागच्या वेळेला मोदींचा जय जयकार केला, यावेळेला पवारांचा जय जयकार करतायत, पुन्हा मोदींचा जय जयकार करतायत. अशी राज ठाकरेंची प्रतिमा रंगवण्यात, राज ठाकरे तसे आहेत असा मी दावा करत नाहीये, अशी प्रतिमा रंगवण्यात शरद पवार यशस्वी ठरले, म्हणून त्यांना महाराष्ट्राचा बर्मुडा ट्रायंगल म्हणतात. लक्षात घ्या, ते इतके जाणते आहेत की कोणता मंत्र कधी उच्चारला पाहिजे त्यांना बरोबर कळतं. त्यांनी राज ठाकरेंच्या बाबत जवळ घेण्याचा मंत्र उच्चारला, राज ठाकरे जवळ आले आणि राज ठाकरेंची क्रेडिबिलिटी व्हॅनिश, संपली. केवळ राज ठाकरेंना संपवलंय का? नाही. शिवसेना आणि ठाकरे नावाची जादू महाराष्ट्रातून संपवण्याचं कसब जर कोणाकडे जात असेल तर ते साहेबांच्याकडे जातं. एक उदाहरण छोटं सांगतो. रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये उदय सामंत विरुद्ध बाळ माने अशी फाईट झाली. आता गंमत अशी, गद्दारी करून गेलेले उदय सामंत, गद्दारी हा शब्द मी वापरतोय हा, खरं तर मी आद्य गद्दार उद्धव ठाकरेंनाच मानतो. गद्दारी करून गेलेले उदय सामंत आणि गद्दारी करून आलेले बाळ माने, हे काही ओरिजिनल शिवसैनिक नव्हते बाळ माने, ते बाहेरूनच आलेले आहेत. या दोघांच्या मध्ये फाईट रंगली. गद्दारी करून गेलेले उदय सामंत शिवसेनेचे, शिवसेना सोडून गेलेले उदय सामंत आणि शिवसेनेत आलेले बाळ माने यांच्यात लढत रंगली. म्हणजे आलेला गेलेला दोन्ही सैनिक लढले.
पडला आलेला, निवडून आला गेलेला, म्हणजे उदय सामंत जिंकले. बर, ते आलं गेलं जिंकलं कोण झालं कुणीकडच, त्यावरून जे त्या मतदारसंघात धिंगाणा माजला शिवसैनिकांच्या मध्येच, तू सांग इमानदारीनं काम केलं का, तू सांग इमानदारीनं काम केलं का, यादवी माजली, यादवी एकमेकांना मारण्याची. आणि खरं खोटं करण्यासाठी देवाची शपथ घ्यायचं ठरलं. आता देवाची शपथ कुठे घ्यावी? महादेवाच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात, देवीच्या मंदिरात, होय महाराजा म्हणत कौल लावून कोकणी पद्धतीप्रमाणे हे सगळे शिवसैनिक गेले पीरबाबा शेखच्या दरबारात आणि पीरबाबा शेखच्या दरबारात जाऊन शपथ घ्यायला लावली. झाले का नाही पवार यशस्वी? नेलं का नाही यांना दर्ग्यावर? झाले का नाही? म्हणून पवार साहेबांचं अभिनंदन. अहो, कोकणात शपथा घेणे, देवाला हात लावणे हा प्रकार हिंदू देवतांच्या मंदिरात होतो. शिवसैनिकांना घेऊन जाऊन एखाद्या दर्ग्यावर शपथ घ्यायला लावणं पवारांनी करून दाखवलं. हे घडलं ते साहेबांच्या धोरणामुळे, साहेबांच्या धोरणामुळेच घडलंय. आणि हे धोरण आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून मी पवार साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय, निसंकोचपणे अभिनंदन करतोय. पवार साहेब, तुम्ही जिंकले. ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला कशाचं की पोतं म्हणलं होतं, आठवतंय? इकडून टाकलं तिकडं बसतंय, तिकडून टाकलं इकडं बसतंय. त्या बाळासाहेबांच्या सुपुत्राच्या राजकारणाला ओहोटी लावण्याचं शरद पवारांचं मिशन कंप्लीट झालं, त्यांचेच माणसं हातात घेऊन. काय मिळालं उद्धव ठाकरेंना? काय मिळालं? दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसच्या मध्यापर्यंत मुख्यमंत्री पद बर मिळालं. ते मुख्यमंत्री पदात दोनदा मंत्रालयात, दोनदा. बर ते दोनदाच गेले हे सुद्धा पवार साहेबांनी उघडं करून सांगितलं पुस्तकात, लेख माझी लोक माझे सांगातीमध्ये उघडं करून सांगितलं. ते म्हणले आम्हाला नाही आवडलं हे दोनदाच गेले. बिचाऱ्यांना दोनदा सुद्धा दोनदाच जाता आलं, मंत्रालयातल्या खुर्चीत बसता आलं, पुन्हा जाता आलं नाही. त्यातला काही काळ तर आजारपणात गेला. त्यांना तो प्रश्न पडला होता, खाजवायचं कसं, नाकावर माशी बिशी भेटली तर उजव उडवायची कशी, खाजवायचं कसं, हा प्रश्न पडला होता. अहो सगळं मुख्यमंत्रीपद फेसबुकवर गेलो, मी तुम्हाला पाहू शकतोय, तुम्ही मला पाहू शकत नाही, पाहू शकता पण मी तुम्हाला पाहू शकत नाही, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय पण तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाही, त्याचं काय? माझी तयारी आहे कोरोनासोबत जगण्याची, पण कोरोनाची तयारी आहे का माझ्यासोबत जगण्याची? तो महाबळेश्वरचा कसला की रडकुंडीचा घाट, काय काय भयंकर भयंकर गोष्टी सांगण्यात त्यांचे अख्खं मुख्यमंत्रीपद गेलं. आणि ते त्यांच्या कंपाऊंडरकडून विश्वातले सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री, इतर ठिकाणी कुठे मुख्यमंत्री मला माहित नाही, पण विश्वातले सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री असा किताब डॉक्टरला कंपाऊंडरच्या हातून दिला, डब्ल्यू एच ओचं सल्लागार करून टाकलं आणि त्यानंतर जे पद गेलं ते गेलंच, पुन्हा आलंच नाही. बरं, पद गेलं ते गेलं, पक्ष गेला, चिन्ह गेलं, चोरला चोरला म्हणून रडायची पाळी आली. आणि साहेबांनी काय केलं पुन्हा हे सगळं घडल्यावर, तुम्ही तिकडं बसा, मी जरा काम आटपतो म्हणले. म्हणले ना, बघायचं का ते बघा,
आहे मी बाजूला जरा थोडा फ्रेश, आहे मी बाजूला जरा थोडा फ्रेश, आहे मी बाजूला जरा थोडा.
झालं नाही. हे कोण केलं सांगा? असंगाशी संग करू नये, विश्वास ठेवू नये, हे आम्ही उद्धव ठाकरेंना वारंवार सांगत होतो. जमलं का? नाही. पक्ष गेला, चिन्ह गेले, आमदार गेले, खासदार गेले, माणसं गेले, उरलं कोण तर मी, आदित्य, वरुण आणि संजू. चाललाय कारभार आपला मस्त, यांच्या जोरावर मस्तपैकी चाललाय. अहो, मातोश्रीच्या बाहेर काढून यांना यांच्या निवासस्थानी आणलं, दिल्लीत नेऊन सोनिया गांधींच्या चरणावर संपवलं, यांची उपयोगिता संपवली, उपद्रव मूल्य संपवलं, हातातली राज्यातली अर्धी मुर्दी सत्ता संपवली, आधी अर्धी तीस टक्क्यावर आणली आणि तीस टक्क्याची पार खलास करून टाकली, संपवून टाकली. उद्या Mumbai मनपात यश मिळेल का हा प्रश्न आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद मिळवावं ही स्थिती नाही ठेवली. पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळातली भाजपची सेनेची सत्ता गेल्यावर किमान विरोधी पक्षनेतेपद तरी सेनेला मिळत होतं. नव्याण्णव ते चौदा या काळात चौदाला सुद्धा सेनेचे एकनाथ शिंदे उप विरोधी पक्षनेते झाले होते. आता तर तेही नाही, तेही पद मिळायची शक्यता नाही. जे मिळालंय विधान परिषदेतलं तेही गेलं. आता येऊ शकणारी Mumbai मनपा सुद्धा येईल की नाही अशी शंका लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. कारण Mumbai त साहेबाचं काही चलत नाही बरं का. साहेब फक्त क्रिकेट असोसिएशनवर यायचं असेल तरच Mumbai चे मतदार असतात, अन्यथा नसतात. त्यामुळे Mumbai त साहेबाचं काहीच चलत नाही. त्यामुळे आता Mumbai मनपा सुद्धा शिवसेनेच्या युबीटीच्या ताब्यात येईल की नाही ही शंका आहे. एकूण काय तर शिवसेनेचं बूड बसवण्याची प्रक्रिया साहेबांनी पूर्णतः केलेली आहे. ठाकरे नावाची जादू संपविणे हे साहेबांचं धोरण पूर्ण झालं, म्हणून पवारांचं मनपूर्वक अभिनंदन. नमस्कार.